नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण खूप जेन्युइन आहे आणि खूप महत्त्वाचं कारण आहे. तो म्हणजे असं की तुम्ही काठेवाडी शेळींमध्ये उतरता आहेत, काठेवाडी शेळी घेऊन जात आहेत, पण तुमच्या भरपूर कमेंट आल्या. कमेंटमध्ये तुम्ही बऱ्याचदा सांगतात की आम्ही फसलो. दुसरी गोष्ट, कमेंटमध्ये तुम्ही सांगतात की बाजारात माल घ्या, घरी माल घेऊ नका. मित्रांनो, मी तुम्हाला तुमचे भरपूर प्रश्न आहेत जे कमेंटद्वारे आलेले आहेत. मी असे सगळे प्रश्नावरती एक आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात अगोदर तुम्हाला हे सांगू इच्छितो की तुम्ही म्हणतात की आम्ही फसलो सगळ्यात अगोदर, आणि एक कमेंट अशी आहे की ते सांगतात की यूट्यूबवाल्यांनी फसवेगिरी लावलेली. मित्रांनो, कुठेतरी हा पॉईंट खूप जोरात लागला आहे. फसवेगिरी लावली म्हणजे काय, मी तुम्हाला असं नाही सांगतोय ना, जसं एखादी ॲक्टर सांगतो की जंगली रम्मी पे आओ ना महाराज, तीन पत्ती लगाव ना महाराज, अशातला काही भाग आहे का? तुम्हाला कुठंतरी व्यवसायाकडे वळवणं हा माझा त्याचा मागचा कारण आहे. आणि तुम्ही जे पैसे लावता ही तुमची इन्व्हेस्टमेंट आहे की जेणेकरून तुम्ही एकाचं दोन करू शकतात. आणि सगळ्यात अगोदरचं म्हणजे सांगायचं म्हटलं, जर तुम्हाला वाटत असेल की शेळीपालनमध्ये खूप नफा आहे आणि लाखोची कमाई आहे आणि लाखोची उलाढाल आहे, जर तुम्ही अशी व्हिडिओ पाहिले असतील कोणाची यूट्यूबवरती की हा महिन्याला एवढे कमवतो आणि लाख वर्षाला तेवढे कमवतो आहे, तर मित्रांनो सगळ्यात अगोदर अशा व्हिडिओंना बळी पडू नका. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगू इच्छितो, शेळीपालन हा एक जोडधंदा आहे. जर तुमची शेती असेल, शेतीसोबत जोडधंदा आहे, जसं तुमचं डेअरी फार्मिंगचा असतो, गाय पालन असेल, म्हैस पालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल, हे सगळे धंदे मित्रांनो हे जोडधंदे म्हणून आहेत. आणि तुम्ही ह्या धंद्यांना जोडधंदा न समजता डायरेक्ट मुख्य प्रवाह समजता व्यवसायाचा, तर तशातला भाग नाही मित्रांनो. सगळ्यात अगोदर तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करा. जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला शेळीपालनामध्ये लाखो कमवायचे आहेत, तर असं नसतं मित्रांनो. कुठलाही धंदा असेल त्या धंद्यामध्ये लॉसेसचे प्रमाण देखील जास्त असतात, भरपूर लॉस असतात धंद्यामध्ये. जर म्हैस आणली, म्हशीला किंवा काय झालं, आता गायींवरती मगाशी एवढा लंपीचा आजार होता, केवढे मोठे मोठे जनावर मेले, शर्यतीचे मोठे मोठे खोंड मेले. तर मित्रांनो हा एक व्यापार आहे, एक व्यवसाय आहे. त्याच्यानंतर बकरी असेल, बकरीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावरती मरतूक असते, कारण की बकरी ही एक काचेचं भांडं आहे, तुम्ही तुमच्या रिस्कवरती घेतात. आता हे व्यापाऱ्यांनी एवढ्या शेळ्या आणलेल्या आहेत, आता ह्या व्यापाऱ्याने जवळपास 50-60 शेळी आणलेली, ही याच्या रिस्कवरती आणलेली आहे. आता याला गिऱ्हाईक लागो नाही लागो, ती शेळीचं काही हो, जवळपास 500 ते 700 किलोमीटरवरनं शेळी ही चाळीसगावला येत असते. त्याच्यात गाभणी शेळी असते, तर संपूर्ण शेळी आणायची जबाबदारी त्यांची असते. तर ती शेळी कशा पद्धतीने ते आणताय, त्यांचा एक माणूस मागे उभा असतो, एकही शेळी गाडीमध्ये बसू द्यायची नसते, तेव्हा ती शेळी सुखरूप पणे चाळीसगावला येत असते. हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. तुम्ही येतात, मी पाहिले मित्रांनो, अक्षरशः जितो गाडी जितो गाडी माहिती असेल तुम्हाला, छोटी असते, तिच्यामध्ये 15 शेळ्या कशा गेल्या असतील सांगा मला तुम्ही. आता गाबणी 15 शेळ्या जितूमध्ये मोजून 5 ते 6 शेळ्या बसतील आणि 15 शेळ्या घेऊन गेल्यात तर मग त्या शेळींचं काय होणार आहे तुम्हीच सांगा. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता एवढी मोठी आयसरमध्ये हे फक्त 70 शेळ्या आणत असतात, जर चांगल्या गाभणी असल्या तर 65च आणत असतात, कारण की शेळ्या दाबल्या नको गेल्या पाहिजेत आणि नुकसान नको झालं पाहिजे. अजून दुसरी गोष्ट असं तुम्ही म्हणले की यूट्यूबवाले फसवता, तर इमानदारीत सांगा, ज्या वेळात तुम्ही भरपूर जण घ्यायला आले, एवढे जण घ्यायला आले, तुम्हाला यूट्यूबवाला म्हटलं असेल का की ही शेळी घ्या, ही शेळी खूप भारी आहे का? मग तुम्हाला व्यापारी बोलला की ही शेळी घ्या, ही शेळी खूप भारी आहे. तुम्हाला स्वातंत्र्य असतं, तुम्ही शेळ्या घेण्यासाठी आलेले असतात, तुम्हाला संपूर्ण पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं असतं की शेळ्या तुम्ही खरेदी करा असं, म्हणजे तुम्ही चॉईस करा असं. गाडीत टोटल 50, 60, 70 जेवढ्या शेळ्या असतील संपूर्ण शेळ्या उतरल्यावर तुम्हाला संपूर्ण एक स्वातंत्र्य दिलेलं असतं. तुम्हाला पटल्या तर त्या शेळ्या घ्या, नसेल पटल्या तर सोडून द्या, घरी चाललं जा. हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. तर मग शेळ्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घेत असतात, त्याच्यातनं यूट्यूबवाला म्हणतो की तुम्ही ही शेळी घ्या का ती शेळी घ्या. जर समजा तुम्ही जर आले यूट्यूबवाल्याला एवढं लांबून तुम्ही माझा यूट्यूब पाहता, पण मी अजूनपर्यंत मित्रांनो असं एक कस्टमर पाहिलं नाही किंवा एक शेतकरी पाहिला नाही की तो आल्यानंतर म्हणेल की आकाश भाऊ राम राम, आम्ही तुमचा चॅनल पाहून आलो, आम्हाला शेळ्या घेण्यासाठी मदत करा, आम्हाला किंवा समजत नाही तर थोडी मदत करा, असं मित्रांनो एकही कस्टमर पाहिलेलं नाही. तुम्ही माझा चॅनल पाहून जेवढं लांबून येत आहे तर तुमचं थोडं तर बनतं की आकाश भाऊ राम राम, तुम्ही एवढी मेहनत घेता दाखवा असं. तुम्ही मला राम राम घालत नाही किंवा श्यामश्याम घालत नाही किंवा मग एक शब्द बोलत नाही किंवा ओळखसुद्धा देत नाही. हा खूप मोठा पॉईंट आहे मित्रांनो. तुम्ही बोलले की आकाश भाऊ मला शेळीबद्दल माहीत नाही, मला हळूच करून सांगा की ही शेळी चुकीची आहे की बरोबर नाही आहे, रॉंग आहे असं सांगा, तर मी तुम्हाला तसं देखील सांगू शकतो ना, पण तुम्ही ते देखील बोलत नाही. दुसरी गोष्ट ही झाली. आणि आता तुम्ही शेळ्या घेऊन जाताना जसं तुम्हाला बोललो, पिकअपमध्ये 20 शेळ्या, 25 शेळ्या, 10 शेळ्या जे असतील ते तुम्ही घेऊन जाताय, तुम्ही पुढे बसून घेतात राजा महाराजासारखं, आणि ती शेळी मागे असते, मग मागे शेळी पडते, हे धडते, एखादी शेळी खाली बसली आहे तिच्या सडावर पाय गेला तर ती तिचा सड चॉकअप झाला, भरपूर गोष्टी, पोटावर पाय गेला, पोटामध्ये बच्चं मरून जातं. तुम्ही जर मागे लक्ष देत नाही, मग तुम्ही दुसऱ्याला ब्लेम करताय की आम्हाला ह्या ह्या व्यापाऱ्याने फसवलं, ह्या ह्या यूट्यूबवाल्याने फसवलं. यूट्यूबवाला तुम्हाला कधीही सांगत नाही की तुम्ही हीच शेळी घ्या की तीच शेळी घ्या. जर समजा कदाचित एखाद्या व्यक्तीने मला विचारलं की आकाश भाऊ कुठली शेळी घेऊ, याच्यात तुमची नजर पडते का, तुम्ही कधीपासून आहेत काठेवाडीमध्ये, एखाद्या शेळीबद्दल सांगा, तर त्यावेळेस मी फक्त सांगायचं काम करतो. दुसरी गोष्ट तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही बाजारात गेल्या तर तुम्ही फसशाल. तरीही एक व्यक्ती हे बाळूसाहेब काय माहीत नाही, भरपूर कमेंट आहेत, त्याच्या कमेंटला मी रिप्लाय पण केला. आता प्रत्येकाच्या व्हिडिओवरती कमेंट करत असतो. आता हे बघा इथे यांनी आता कस्टमर आणलेले आहे, हे बघा आता कस्टमर येते. हा आता ह्या कस्टमरला पूर्ण सूट की हे शेळे आता त्यांनी फक्त घेऊन आले, त्यांना यांना पूर्ण सूट आहे. तुम्हाला ज्या शेळ्या पडल्या त्या घ्या, नसेल पडल्या तर सोडून द्या. ओके, तर हे देखील बघू, थोडा हात दुखून आला, तुम्हाला अजून दाखवतो, 2 मिनिटं थांबा फक्त. हां, तर सांगायची गोष्ट असं, तुम्ही म्हणता बाजारात शेळ्या घ्या. आता हे कस्टमर आले, सकाळी एक ताई शेळ्या घेऊन गेली, त्याच्यानंतर अजून बरेच कस्टमर येतील. बाजार तुमचा आज तुमचा समजा आज मंगळवार आहे, बाजार तुमचा शनिवारचा आहे.
ज्या वरच्या शेळ्या आहेत हे लोक घरी येऊन खरेदी करून जातात. आता ज्याला वरची क्वालिटी पाहिजे तो इथं येऊन खरेदी करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे बाजारात क्वालिटी म्हणता, बाजारात स्वस्त आहे, बाजारात स्वस्त वगैरे काय नसतं मित्रांनो. यांना पुरलं तरच व्यापारी देतील, विषय असा असतो. तर बाजारात ज्या शेळ्या तुम्ही पाहता ना, त्या खालच्या शेळ्या धुवून चोवून तेल लावून चमकवून गुळाचं पाणी पाजून गहू खाऊ घालून सरकी पेंट खाऊ घालून रात्रभर फुगवून सकाळी सकाळी पाणी पाजून मग तुंबवून त्या शेळ्या तुम्हाला बाजारात घ्यायला भेटतात. आता हे तुम्हाला सांगितलं मी ओपन ओपन. आता याच्यामध्ये बरेच व्यापारी मला बोलू शकतात की आकाश भाऊ तुम्ही एवढी माहिती कशाबद्दल दिली असं समजलं, बाजाराबद्दल आमच्याबद्दल. आणि तुम्हाला मी घरी का घ्यायला लावतो, गाडी 500-700 किलोमीटरवरनं येते, रात्रभरापासून काही खाल्लेलं नसतं, पोटामध्ये काही नसतं आणि चांगली शेळी देखील उतरल्यानंतर ती शेळी चीप दिसते, खोल दिसते, त्यामुळे तुमच्या पण डोक्यात बसत नाही आणि त्यांच्या पण डोक्यात बसत नाही. इथं केव्हा तरी दाम तुम्हाला चांगला लावता येतो. आणि राहिली गोष्ट, तुम्ही म्हणता माग दिली माग दिली, तुम्हाला जबरदस्ती माग देऊन जाता का? आता समजा मी सांगतो ही शेळी 25,000 तुम्ही घेऊनच जा, आले ना तुम्ही आणा पैसे 25,000 घेऊन जा, असं असतं का? तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही काय दाम लावता. सांगू द्या ना व्यापाऱ्याला 25 काय 30,000 सांगू द्या ना, तुम्हाला नाही पुरतं तुम्ही 15 घ्या, 16 घ्या, 17 घ्या, 18 घ्या, 19 घ्या, जशी तुमची नजर जाते तसे तुम्ही शेळ्या घ्या. आता तुम्ही बाजार, मी गावरानी बाजार पण दाखवतो तुम्हाला, गावरानी बकरीचा बाजार दाखवतो तुम्हाला, त्याच्यामध्ये देखील बघायला भेटतं की गावरानी बकरी बाजाराच्या काय किमती चालू आहे. 15,000पर्यंत गावरानी बकरी, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला ते सुद्धा सांगतो मी. तोलावरची शेळी, कच्च्या शेळ्या 12 आणि 13,000 कच्च्या शेळ्या विकू जाऊ राहिल्या, तर तो नसेल माहिती तो देखील चाळीसगावचा बाजारचा तुम्ही व्हिडिओ बघा. हा एक मोठा पॉईंट आहे. तुम्हाला आता बरेच मी पाहिलेले आहेत, जर व्यापाऱ्यांनी 25,000 सांगितले तर शेतकरी डायरेक्ट 21,000चा टप्पा देतो. तर याच्यात तुमची चूक आहे ना, त्याच्यात व्यापारीची चूक नाही किंवा मग यूट्यूबवाल्याची चूक नाही ना. तुम्हाला दाम करता आला पाहिजे आणि तुम्ही काय दामान शेळ्या घेऊ राहिले असं, तुम्ही काहीही दामान शेळ्या घेऊ लागले मग दुसऱ्याला सांगता की एवढे महाग शेळ्या घेतल्या असं तसं. तर तुम्हाला व्यापारी असो किंवा मग कोणी असो, तुमच्या डोक्यात बसल्या तुम्ही शेळ्या घ्या, नसेल बसल्या तर नका घ्या, असा विषय असतो. खूप म्हणजे मी हा व्हिडिओ बनवणारच नव्हतो, कारण की पण आता समोरचं म्हणलं की यूट्यूबवाला फसवलं, त्याच्यावरती खूप मोठा राग आला की तुम्हाला व्यवसायाकडे वळवण्यामागचं कारण. आता माझ्या स्वतःच्या जवळपास 21 शेळींपैकी 10 शेळ्या का 11 शेळ्या मेल्या माझ्या, त्याच्यामध्ये राजस्थानी कोटा 2 बोकड होते, बाकी गावरानी शेळ्या होत्या. तर मग आता असं म्हणायचं का मी बाजारातून शेळ्या घेतल्या, गावरानी शेळ्या घेतल्या, त्या मी फसलो, मी असं झालो. तर मित्रांनो, ह्या आपल्या नशिबाचे भाग असतात. तुम्ही कशाप्रमाणे शेळ्या घेऊन चालल्या, कसं काय काळजी घेता. आता माझं काम यूट्यूबचं आहे, माझ्या बकरीवरती लक्ष नाही, तर मी माझा स्वतःला दोष दिला ना, का मग माझी चुकी असेल मी दुसऱ्याला दोष देणार आहे, अशातला काय भाग नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता आता की आम्ही गाडी घेऊन जातो, आम्हाला नाईलाजे शेळ्या घ्याव्या लागतात. नका ना तुम्ही गाडी, बसने या ना तुम्ही, तुमची गरज कशाला दाखवता व्यापाऱ्याला, गाडी नका ना तुम्ही. इथून तुम्हाला जो व्यापाऱ्याकडून तुम्ही शेळ्या घेता ना, तो व्यापारी तुम्हाला गाडी लावून देईल, फरक पडेल फक्त किती फरक फरक पडला तर किती फरक पडेल? फक्त 2000 रुपयाचा भाड्याचा फरक पडेल. जर तुम्ही इथली गाडी लावताय तर 2000 रुपये गाडी भाड्याचा फरक पडेल इथली गाडी लावतात. पण तुम्ही तिकडनं गाडी घेऊन येता, मग तुम्ही सांगताय की आम्ही नाईलाजाने गाडी घेऊन गेलो, काय झालं हे झालं. आता यांच्याकडे दादा मला एक सांगा तुम्ही डगे साहेब, तुम्ही शेळ्या आणल्या, याच्यामध्ये तुम्ही काही शेळ्या थोड्या खराब पण आणलेल्या आहेत, तर तुम्ही हटकून आणल्या का शेळ्या का तुम्हाला टाकून दिल्या?
नाही नाही, आपल्याला घ्यावं लागतं त्या.
हां, घ्याव्या लागतात तुम्हाला, घ्याव्या लागतात.
हा, आम्हाला घ्यावं लागतं, गाडीचा लोड करावा लागतो आम्हाला.
आता हे गाडीचा लोड करावा लागतो. आता यांचं कसं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जर 10 शेळ्या यांना पटल्या ना तर त्या कडापामधनं 1-2 शेळी यांना चुकी 10 शेळ्या 15मधून 5 शेळ्या टाकतात चुकीच्या शेळ्या.
5 शेळ्या टाकते ते, 10 शेळ्यांमध्ये 15 शेळ्यांमधून 5 शेळ्या टाकते ते. हा,
तुम्हाला तशा पण शेळ्या मी यांच्या याच्यात दाखवतो. आणि यांचंच नाही, प्रत्येक व्यापारीचं आहे मित्रांनो. आता मग यांनी पण तिथं म्हणाल बा त्यांना तर दिसतं डोळ्याला की शेळी चुकीची, तरी पण त्यांना घ्यावी लागते. इथं तुम्हाला स्वातंत्र्य आहे. आता हे दादा आले बघा, हे एक एक शेळी बघून घेताय, एक एक शेळी बघून घेताय.
कुठले दादा?
कुठला दादा तुम्ही? पारनेरचेच. आता तुम्ही जे शेळ्या घेतात, आता तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कुठलाही शेतकरी असं म्हणणार आहे का तुम्ही आले घेऊन जा, ही शेळी 25,000लाच घेऊन जा, तुम्हाला घेऊन जावं लागेल का?
हॅलो, हा हॅलो, तुम्हाला 1 मिनिट मी पाठवतो. सागर
मग तुम्हाला असं म्हणणार आहेत की ही चुकीची शेळी तुम्ही टाकून घ्या, तुम्हाला पसंत झालं तर तुम्ही घेशाल ना?
हो का, गाडी चालतो ना माझी. नाही नाही, हो बरोबर.
हां, तर मित्रांनो आता यांना पसंत झाल्या तर या शेळ्या घेतील, असा भाग आहे. मी वारंवार सांगतोय, तरीही काही जण काही लोक चुका करतात आणि दुसऱ्याच्या नावावर त्या चुका टाकत असतात. तर हे कुठेतरी बंद करत, कारण की सांगायचं कारण आहे की
मागच्या वेळेस 15 शेळ्या नेलत्या ना आपण.
मागच्या वेळेस 15 शेळ्या घेतल्या, कुठं झाडाखाली.
आपण तिकडे गेलतो झाडाखाली.
हां, तर तुम्ही 15 शेळ्या घेऊन गेले, मग आता तुम्ही परत आले, तुमच्या शेळ्या व्यवस्थित आहेत.
व्यवस्थित.
आता तुम्ही शेळ्या घेऊन घेताना व्यवस्थित काळजी घेतली, बरोबर.
हो.
आता मित्रांनो 15 शेळ्या मागच्या वेळेस घेऊन गेलेले आहेत, आता परत शेळ्या घेण्यासाठी आलेले आहेत. असे देखील कस्टमर मित्रांनो भरपूर आहेत. कुठल्याही बाजारामध्ये कुठल्याही व्यापारामध्ये 100% लोक सक्सेस होत नाही, 70% लोक फेल जातात. कुठलाही व्यापार असो, जर तुम्ही हॉटेलचा व्यवसाय सुरू करता तिथेही 70% लोक फेल असतील, कपड्याच्या दुकानामध्ये 70% लोक फेल असतील, चप्पलाचं असो किंवा काही असो 70% लोक फेल असतात, मोजून 30% लोक मित्रांनो सक्सेस असतात. तर तुम्ही बऱ्याचदा यूट्यूब पाहून घेतात, लाखो की कमाई, करोडो की कमाई, आणि या कमाईच्या चक्करमध्ये तुम्ही येतात आणि <laughs> तुमच्याकडे तुम्हाला शेळीबद्दल नॉलेज नाही, आले आणि घेऊन गेले. मित्रांनो शेळी ही सगळ्यांची बसची बात नाही आहे, ज्याला जमलं त्यालाच हे. आता ह्या लोकांकडे भरवाड, गुजरातचे भरवाड लोक आहेत, यांच्याकडे जवळपास 200, 250, 300 अशा शेळ्या असतात. कसं शेळी पालन करत असतील ते? हे फक्त व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे, तुमच्या कमेंटमुळे ज्या लोकांची इच्छा आहे शेळ्या घ्यायची त्यांचा मूळ ढूस होतो आहे. जो माणूस स्वतः करू शकणार आहे त्याचा मूळ ढूस होतो की खरं असं तर काही नाही. पोटात बच्चं मरणं म्हणजे तुमच्या शेळीवरती गाडीमध्ये शेळी बसली असेल, त्याच्या पोटावर कोणी पाय ठेवला असेल, बच्चं मेलं असेल. दुसरी गोष्ट बकरीला बकरीने मारलं असेल तरीसुद्धा झालं असेल. आणि मागचा उन्हाळा एवढा गरम होता तर उन्हाळ्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की प्रॉब्लेम आला असेल, कारण की म्हशींना गाईंना देखील हा खूप मागचा उन्हाळा खूप गांजला आहे. शेळी ही काचेचं भांडं असतं, तुम्हाला तुमच्या रिस्कवरती व्यवसाय करायचा आहे.
तुम्हाला कुठली जबाबदारी जबरदस्ती नसते. तर म्हणून जे तुम्ही कमेंट करताय ना, तर कमेंट थोडं व्यवस्थित करत चला, है ना. तुम्हाला काय असं म्हटलं नाही मी, जंगली रमी प्यावं ना महाराज. हां, चांगले चांगले ॲक्टर लोक फसवू राहिले, तसं तर काही नाही ना.
काय त्यांचे डोळे सुजेला नाही, हे इथं.
तुमच्याकडनं एक रुपये घेणं नाही देणं नाही, फक्त तुम्हाला एक चांगलं योग्य मार्गदर्शन मिळावं एवढाच उद्देश असतो. बाकी तुमची सोच कशी आहे, तुम्हाला शेळ्या कशा पसंत आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे.
बकरी आजारी त्याची जबाबदारी आपली.
व्यापाऱ्याला सांगू द्या, करोडो किंमत सांगू द्या, तुम्हाला जर पटत असेल ना तरच ती शेळी घ्या. 18,000 तर 18, 17 तर 17, 15 तर 15च. पटली तर लोक 22-22 हजार पण किंमत देतात, 25-25 हजार पण किंमत देतात. जबरदस्ती कुठलीही नसते. बोलायसारखं भरपूर आहे, पण आता हा यांचा व्हिडिओ शूट करायचा आहे मला. यांच्या शेळ्या आलेल्या आहेत श्रावण ढगेच्या. ठीक आहे, तुम्हाला अजून थोड्याफार मी यांच्यामध्ये एखादी शेळी तुम्हाला दाखवतो असेलच की आता समजा ही बघा ही शेळी, आता ही शेळी बघा, ही वयस्कर शेळी. आता पैसे टाकून हा माणूस तो वयस्कर शेळी आणणार नाही ना, याच्याकडनं वयस्कर शेळी कोणी घेणार नाही, मी स्वतः घेणार नाही. जर मला वाटलं ना कोणी डोळे लावून म्हणेल की वयस्कर शेळी असं, ते घेणार नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी अजून, चला अजून दाखवतो तुम्हाला मी. 2-3 शेळ्या असतात, 3, 4, 5 शेळ्या ज्या त्यांना देखील घ्याव्या लागतात. तर एवढं सांगायचं आहे, तुम्ही गाडी आणताय ना, नका आणा गाडी, इकडनं गाडी लावा, इकडनं व्यापारी तुम्हाला गाड्या लावून देते, भरपूर गाड्या यांच्या ओळखीच्या, 1-2 हजार रुपये भाडं जास्त देईल, असं करा.
मी 50,000 भाडं देतो,
तुम्ही 50,000 रुपये भाडं देतात,
50,000 भाडं देतो ना दादा.
खरी गोष्ट ना.
हा, 20,000 दलाली.
50, 20,000 दलाली. मित्रांनो, तिकडे दलाल असतो जो शेळ्या जमा करून देतो ना, त्याला 20,000 दलाली, 50,000 भाडं.
हो, अगो ते लोकलचा खर्च न्यारा, माझा खाया प्याचा पेट्रोलचा खर्च न्यारा.
लोक हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस तिकडे खरेदी चालू असते ना, दलाल असतो, गाडीत पेट्रोल यांनी टाकायचं, दलालाला आहे तर बसवायचं, त्याचा जायचा खायचा, 4-5 दिवस जे मूल्य ना, संपूर्ण खर्च याचा असतो.
हॅलो,
गावात जवळपास 100-200 किलोमीटरवर अंतरावरून पूर्ण त्याच्यातनं त्या शेळ्या जमा करत असतात. मग एक पिकअप किंवा 2 पिकअप असतात, दोघे पिकअपनं लोकल होत असते, मग मोठी आयसर भरत असते आणि मग त्या शेळ्या इथपर्यंत तुमच्यापर्यंत येत असतात. आता ठीक आहे, चॅनल म्हणून तुम्ही लांब लांबून येत आहे, ह्याच्या अगोदर पण यांचा व्यापार होता, आज थोडी की नाही होता व्यापार. आमच्या भागातील भरपूर कस्टमर असतं ज्यांच्याकडनं शेळ्या घेऊन जातात, है ना. तुम्हाला गाडी आल्याला का बरं बोलवतो मी, कारण की शेळी ही नजरेत बसत नाही. बाजारामध्ये काय असतं माहिती आहे का, 4 गिऱ्हाईक असतं एका व्यापाऱ्याकडे, त्याला बाजारात तुमची गरज नसते. आता घरी आल्यावर बघा, एकटं कस्टमर आलेलं आहे, हा आरामात शेळ्या घेतो, एकदम पारखून निरखून, घाई नाही, गडबड नाही, कुठला विषय नाही. शेळी एकदम बरोबर व्यवस्थित चेक करेल. बाजारात तुम्हाला टाईम नाही आहे, दुसरं कस्टमर असतं. आणि एखादे जर खोटं खोटं कस्टमर असतं ना, ज्याला म्हटलं जातं, बाजारात तसे पण असतात, त्याच्या तुमच्यासमोर शेळीला जास्त दाम लावून चालला जाईल, घेणार नाही. तुम्हाला काय वाटेल, अरे यार एवढ्या दिली नाही शेळी, मग तेव्हा तुम्ही फसू शकतात, असं पण असतं. म्हणून तुम्हाला सांगतो घरी या, पण मग तुम्हाला दाम लावता आला पाहिजे ना, हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे ना. तुम्हाला व्यापारी थोडी म्हणणार ए घेऊनच जाय, घेऊन जावं लागेल तुम्हाला, असा भाग नाही मित्रांनो. शेळी एक नंबर शेळी आहे, काळजी घ्या शेळीची.
ना. काळजी घेतल्यावर सगळं, काळजी घेतल्यावर जंगलाचा वाघ असतो ना म्हणे, लोकांनी वाघालाही पाडून ठेवलेला आहे. फक्त प्रेम खूप महत्त्वाचं आहे जनावरावरती, तर तेवढं करा. बोलायसारखं भरपूर आहे. आणि तुम्ही फसले ना तर लोकांना सांगा तुम्ही का फसले, कसं फसले, तुमची पण चूक दाखवा लोकांना की तुमची चूक कुठं झाली, तुम्ही शेळ्या घेऊन जाताना कसे घेऊन गेलेत हे तुम्ही देखील दाखवा. मान्य ना, व्यापारी फसवतो ना, पण फसवतो म्हणजे कसं फसवतो, तुम्हाला डोळे आहेत, तुम्ही बघू शकता ना शेळी कसं काय काय. तुम्हाला नसेल पारख दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला आणवा, त्याच्याकडनं पारख करा. फक्त एक विषय असा आहे मित्रांनो, सगळं महत्त्वाचं सांगायचं. जर तुम्हाला कोणी सांगत असेल, एखादी अगोदर शेळ्या घेऊन गेलेला असेल किंवा मग कोणीतरी असेल दुसरा की तो सांगत असेल की मी शेळीबद्दल खूप मोठा डॉक्टर आहे आणि मी तुम्हाला शेळ्या घ्यायला घेऊन जातो, तर मित्रांनो अशा लोकांची दलाली देखील असते. अशा लोकांपासून देखील सावध राहा, है ना. शेळी मागे 1000-2000 देखील दलाली असते अशा लोकांची, तर अशांपासून देखील सावध राहा तुम्ही. जर तुम्हाला पारख नसेल ना, तुमच्या गावात आजोबा घ्या, बाबा घ्या, ज्याला शेळीबद्दल माहिती त्याला 1000 रुपये रोज द्या, तो आरामात तुमच्यासोबत येईल, पण तो तुम्हाला शेळ्या एक नंबर काढून देईल, है ना. दलालापासून देखील सावधान राहा. भरपूर मोठ्या प्रमाणात हा खेळ चालू आहे. भरपूर व्यापारी आहेत जे ते लोकांना घेऊन येतात. व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट त्यांचा ऑलरेडी असतो. मला शेळीमागे 1000 रुपये किंवा 2000 रुपये पाहिजेत, मग तुम्ही 20-22 हजार रुपये डाग लावतात आणि ती शेळी व्यापाऱ्याला 17-18 हजारला पडते, बाकी वरचे तो 2000 रुपये ठेवून घेतो. हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं. कोणाच्या काही भावना दुखल्या असतील, जर कोणी बिचाराचा लॉस झाला असेल तर ते त्याच्यात माझी काही चूक नाही. माझं काम तुम्हाला रस्ता दाखवायचा आणि त्या रस्त्यावरती कसं चालायचं हे तुमचं काम आहे.
बोला आपले
चालेल, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
नाही व्हिडिओ काढायला म्हणतो.